ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
क्लासमेट ग्रुपच्या घोसरवाडच्या वतीनं हायस्कूलमध्ये वृक्षारोपण. शाळा हे ज्ञानदानाचे व सर्वांगीण विकासाचे महत्त्वाचे केंद्र. शाळेच्यामुळेच अनेकांचे जीवन सुखमय होत असतं. जीवनातील एक महत्त्वाचे समाजाचे प्रतिबिंब शाळेतून दिसत असतं. शाळेच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न अनेक विद्यार्थी एकत्र येऊन करत असतात, अनेक उपक्रम राबवत असतात. असाच एक छोटासा पर्यावरणपूरक उपक्रम घोसरवाड हायस्कूलमधील एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारच्या क्लासमेट ग्रुपने केला. वाढत जाणारे तापमानाचा विचार करून वृक्षारोपण करण्याचा निर्धार केला. घोसरवाड हायस्कूलच्या प्रांगणात श्रीमंत विजितसिंह शिंदे सरकार, ग्रामपंचायत सदस्या उत्तरादेवी शिंदे सरकार, चेअरमन रामचंद्र भांगे, सरपंच साहेबराव साबळे यांचे प्रमुख उपस्थितीत शिक्षक वृंद व वर्गमित्रांनी मिळून वृक्षारोपण केलं. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी भाजपा शिरोळ तालुका उपाध्यक्ष प्रदीप पाटील, गुरुप्रसाद परुळेकर, विक्रम नाईक, संतोष होगाडे, सुरेश पाटील, विजय शिंदे, प्रकाश वडर, राजू वडर, सूरज नर्दे, कल्लाप्पा पुजारी, दीपक संकपाळ, किरण संकपाळ, राजू चौगले, गौस मुल्ला, अर्जुन भोरे, बाळासाहेब संकपाळ, रघुनाथ पाटील, एकनाथ आळवणे, उमेश मिसाळ, तानाजी नंदकुरळे, राजू गावडे, समीर खाट, प्रशांत नाईकवाडे, अमोल जुगळे, संजय कमते, धोंडीराम माने, विकास गुरव उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी घोसरवाडहून जहांगीर रणमल्ली.